हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत शेपूची पातळ भाजी. गॅसवर पॅन तापत ठेवूया. 1.5 चमचा तेल टाकत आहे. टाकूया जिरे. ते तडतडताय त्यात टाकून घेत आहे हिंग, लसूण, लसणाचे तुकडे केलेले आणि ते टाकून घेत आहे. लसूण चांगला येऊ द्यायचा. एकदम झटकीपट बनणारी आणि खूप सुंदर अशी ही भाजी आहे. शेपूमुळे रक्तातील दूषित घटक बाहेर टाकले जातात आणि आपलं रक्त शुद्ध होतं. शेपूची भाजी मधुर दुग्धवर्धक असते, त्यामुळे बाळंतणीला नेहमी अशी पातळ शेपूची भाजी दिली जाते. आता मी त्यामध्ये टाकून घेत आहे हिरव्या मिरचीचे तुकडे. गॅस कमी करूया आणि आता आपण ही शेपूची भाजी स्वच्छ निवडून धुवून आणि नंतर बारीक केलेली असते. भाजी नेहमी आधी धुवून घ्यायची आणि नंतरच चिरायची, म्हणजे त्यातील पोषक द्रव्य जसेच्या तसे राहतात. अर्धीच घेतलेली आहे शेपूची भाजी. आपल्याला पातळ भाजी करायची त्यामुळे थोडीशीच भाजी वापरायची, म्हणजे अर्धी जुडी घेतलेली आहे. त्यामध्ये टाकत आहे चवीनुसार मीठ. साधारण अर्धा चमचा मीठ टाकले. अशी ही भाजी दुग्धवर्धक असल्यामुळे बाळंतणीला तर हमेशा देतात, त्यामुळे तिचं आरोग्य पण चांगलं राहतं. आता आपण ही चांगली शिजू देऊया. भाजी शिजते तोपर्यंत त्यामध्ये मी अर्धी वाटी म्हणजे छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आणि पाव चमचा डाळीचं पीठ टाकून घेत आहे. आणि आता आपण हे मिक्सरला याचं छान वाटण करून घेऊ. प्रथम डाळीचं पीठ आणि शेंगदाणे अशा प्रकारे वाटून घ्यायचे. नंतर त्यामध्ये आपल्याला हवं त्या प्रमाणामध्ये पाणी टाकून पुन्हा याचं वाटण करायचं, म्हणजे शेंगदाणे चांगले बारीक होतात. तशी ही भाजी झटकीपट शिजते. बघा किती छान हिरवीगार दिसते ना, मस्त. शेपूची पातळ भाजी करताना नेहमी अर्धी जुडी घ्यायची, दोन व्यक्तींसाठी तेवढी शेपूची भाजी भरपूर होते. आता आपण हे वाटण घेतलेलं जे शेंगदाण्याचं हे वाटण आहे ते त्यामध्ये टाकून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. हो, किती मस्त दिसते ना.
अशा प्रकारे ही अशी हिरवीगार सुंदर भाजी खाण्यासाठी खूप छान लागते. आता वाटण टाकून झालंय, तर आपण छान उकळी येऊ देऊया. भाजीला छान उकळी आली आहे. अशा प्रकारे अशी ही पातळ भाजी आपण भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकतो. खूप छान लागते ही भाजी खायला. आता मी गॅस बंद करत. शरीरास उपयुक्त असणारी हिरवीगार शेपूची पातळ भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.